नमस्कार मंडळी, मालवण राजकोटवर बांधलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकारण सुरू झालं. विरोधी पक्ष कितीही म्हणत असले की आम्ही याचं राजकारण करत नाही, तरीही त्यांचं राजकारण आता थांबलेलं किंवा लपलेलं नाहीये. या पुतळ्यावरून राज्य सरकारला घेरण्याची कवायत त्यांची सुरू झालेली आहे. हा पुतळा खरं म्हणजे नेव्हीने बांधून घेतला होता, राज्य सरकारने बांधलेला नव्हता. हा पुतळा उभारताना तिकडचं ते खारेवारे, वाऱ्यांचा वेग याचा अंदाज कदाचित बांधकाम करणाऱ्यांना आला नसावा आणि त्यामुळे पुतळा पडण्याचा अपघात झाला असावा. अर्थात या जर तरच्या गोष्टी आहेत, आता त्याची चौकशी होणार आहे आणि त्यामुळे खरं कारण पुढे येणार आहे. पण यावरून विरोधी पक्षांनी सरकारला घेरण्याची जी कवायत सुरू केलेली आहे ती बघितली तर महाराष्ट्रातलं राजकारण हे नेमकं कोणत्या दिशेला जात आहे अशी शंका येते. कारण हा पुतळा जेव्हा कोसळला त्यानंतर त्याचे खूप वाईट असे फोटो सोशल मीडियावर टाकण्यात आले आणि खुद्द देवेंद्र फडणवीस यांनीही त्याबद्दल आक्षेप घेतला. देवेंद्र फडणवीस म्हणाले की शिवरायांचे मावळे असं कृत्य करणार नाहीत, कारण पुतळा कोसळल्याचे फोटो टाकणं हे आक्षेपार्ह आहे, पण तरीही ते टाकण्यात आले आणि त्याच्यावरून एक माहोल तयार करण्याचं काम करण्यात आलं. आणि म्हणून मला अशी शंका येते की हा पुतळा कोसळणं हा नैसर्गिक अपघात आहे की घातपात आहे. कारण राजकारण जेव्हा सुरू होतं त्यावेळेस ते कोणत्याही स्तराला जातं हे आपण आतापर्यंत बघितलेलं आहे. विशेषतः बदलापूरच्या प्रकरणानंतर हे राजकारण कोणत्या स्तराला जाऊ शकतं हे आपण अनुभवलेलं आहे. बदलापूरमध्ये त्या चिमुकल्यांवर अत्याचार झाला आणि त्यानंतर शाळेतले पालक, त्यांचे विद्यार्थी त्या शाळेत होते, ते त्या पालकांनी आंदोलन केलं आणि ते पालक शाळेच्या गेटवर बसले. खरं म्हणजे ते आंदोलन तेवढ्यापुरती मर्यादित होतं. 11 वाजता सगळे पालक तिथून निघून गेले, पण त्या आंदोलनाला वेगळं स्वरूप देण्यात आलं. गाड्या भरून बाहेरची लोक आली आणि त्यांनी रेल्वे बंद केली, पोलिसांवर दगडफेक केली आणि त्या पालकांच्या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप दिलं.
हे राजकारण तिथे अनुभवल्यानंतर ह्या पुतळ्यामागे देखील तसंच राजकारण आहे का अशी शंका घ्यायला वाव आहे मित्रांनो. आणि त्यातच गृहमंत्री, राज्याचे जे गृहमंत्री आहेत ते सांगतायत की त्या तुटलेल्या पुतळ्याचे अवशेषांचे व्हिडिओ काढण्यात आले आणि ते सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. यामागे नक्की काय डावपेच आहेत किंवा काय कट आहे, म्हणूनच त्याचा थांगपत्ता घेणं गरजेचं आहे. आणि खरंच हा पुतळा पडणं हा घातपात आहे का अशी ही शंका घ्यायला वाव आहे. हा पुतळा नेव्हीने उभारला होता आणि त्यांनी ज्यांना काम दिलं होतं त्यांनी ते त्याचा अंदाज आला नाही. पण मित्रांनो, पुतळा अचानक खाली येऊ शकतो का? त्या पुतळ्याच्या आसपास अनेक लोक जात असतील, त्यावेळेस हा पुतळा कोसळू शकतो अशी त्यांना शंका आली नाही का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित झालेले. हा पुतळा कोसळल्यानंतर खरं म्हणजे दुर्दैवी घटना, पण त्याचं राजकारण सुरू झालं. आदित्य ठाकरे तिकडे गेले, त्यांच्याबरोबर अन्य काही नेते आहेत, वडेट्टीवार यांच्यासारखे नेते तिथे गेले आणि अशी बातमी आली की मातोश्रीवर आज उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांची बैठक होते आणि या बैठकीत लाडकी बहीण योजना, हा पुतळा कोसळणं यांची चर्चा होण्याची शक्यता आहे. जर याबाबत चर्चा होणार असेल तर निश्चितच कुठेतरी काहीतरी शिस्त आहे का असा प्रश्न विचारावा लागतो. कारण फडणवीस स्पष्टच म्हणाले की ही दुर्दैवी घटना आहे, पण त्याचं राजकारण करणं हे त्यापेक्षा दुर्दैवी आहे आणि असं राजकारण त्यापासून अलिप्त राहणं आवश्यक आहे. तिथे मनोज जरांगे पाटीलही त्या पुतळ्याबद्दल बोलतायत आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर नेहमीप्रमाणे दोषारोपण करतायत. एकंदरीत काय तर ज्या पद्धतीने या पुतळ्याचं राजकारण आता सुरू झालेलं आहे ते पाहिलं तर असं स्पष्ट दिसतं की यामागे निश्चितच काहीतरी काळंबेरं आहे आणि ते काही वर्षानंतर उजेडात नक्की येणार आहे किंवा काही दिवसानंतर उजेडात नक्की येणार आहे. पण तोपर्यंत विधानसभा निवडणुका जवळ असल्यामुळे याचं राजकारण होतच राहणार, इतकं हे देखील तितकंच खरं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.